Shri Swami Samarth life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुमच्या कुंडलीत राजयोग आहे का, पहा कसा तपासावा. हिंदू धर्मात ज्योतिषशास्त्राला मोठे महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीत राजयोग असतो त्यांच्या आयुष्यात त्यांना मोठं यश मिळतं. ज्यांच्या कुंडलीत राजयोग असतो त्या मोठ्या व्यक्ती बनतात. तुमच्या कुंडलीत राजयोग आहे का हे कसे तपासावे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात ज्योतिषशास्त्राला मोठे महत्त्व आहे. भूतकाळ आणि भविष्य जाणून घेण्याचे ज्योतिषशास्त्र एक मोठे साधन आहे. जन्मकुंडलीत ग्रहांची जागा जशी असेल त्यावरून चढउतार येतात असे मानले जाते. एक व्यक्ती राजा होतो आणि एकाला मोठे नुकसान सहन करावे लागते. हे त्यांच्या कुंडलीत घडून आलेल्या योगांमुळे घडते. असाच एक योग आहे ज्याला राजयोग म्हणतात. राजयोग हा अत्यंत शुभ मानला जातो. यामध्ये व्यक्तीला अत्यंत शुभ फळ मिळते. त्यांना आयुष्यात राजासारखे जीवन आणि भौतिक सुखे प्राप्त होतात. जेव्हा कुंडलीत राजयोग तयार होतो तेव्हा व्यक्ती जे काम करतो त्यात त्याला यश मिळते. त्याची सर्व कामे सहज होतात. त्याला सर्व प्रकारची सुखे मिळतात आणि त्याचे आयुष्य राजासारखे व्यतीत होते. ग्रहांच्या विशेष परिस्थितीमुळे कुंडलीत राजयोग तयार होतो. आज मी तुम्हाला तुमच्या कुंडलीत राजयोग आहे का, तो कसा तपासावा याबद्दल सांगणार आहे. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की व्यक्तीच्या कुंडलीतील नववे आणि दहावे घर खूप महत्त्वाचे असते. अशा स्थितीत जर या दोन घरांमध्ये बसलेले ग्रह शुभ असतील तर कुंडलीत राजयोग तयार होतो आणि व्यक्ती राजासारखे जीवन जगते. भृगुवेदात असे सांगितले आहे की ज्या कुंडलीत बुध आणि चंद्राची शुभ स्थिती असते त्या राशीत राजयोग तयार होतो. असे लोक राजकारणात खूप यशस्वी असतात आणि त्यांचे जीवन सर्व प्रकारे चांगले असते. राजयोग शोधण्याचा एक अतिशय सोपा मार्ग असा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा मूलांक शोधावा लागेल. मूलांक म्हणजे तुमची जन्मतारीख. जर तुमची जन्मतारीख 15 असेल तर मूलांक 1 अधिक 5 असेल म्हणजे 6. जर तुमची जन्मतारीख 26 असेल तर मूलांक संख्या 2 अधिक 6 म्हणजे 8. यानंतर तुम्हाला भाग्यांक शोधावा लागेल. लकी नंबर म्हणजे संपूर्ण जन्मतारखेची एकूण संख्या.
उदाहरणार्थ, जर एखाद्याची जन्मतारीख 15/8/1986 असेल तर त्याचा मूलांक क्रमांक 1 + 5 + 8 + 8 + 6 असेल, त्याची बेरीज 28 असेल. आता 2 + 8 त्यांची बेरीज 10 असेल. यात शतकाचा समावेश नाही. आता तुम्हाला तुमचा मूलांक नंबर आणि लकी नंबर एकत्र लिहायचा आहे. जर या संख्येत 1, 6 आणि 8 एकत्र दिसत असतील तर तुमच्या आयुष्यात राजयोग नक्कीच घडेल. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही वयात तुम्हाला एकदा राजयोग अनुभवण्याची संधी नक्कीच मिळेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.